तेवत ठेवून येणारी जी पिढी आहे त्या पिढीला हा इतिहास आपण त्या इतिहासाची पुनरावृत्ती, त्या इतिहासाला प्रत्येक घरापर्यंत पोहोचवून येणाऱ्या शाळकरी विद्यार्थ्याच्या मनात छत्रपती शिवरायाच्या इतिहासाची प्रेरणा तयार व्हावी. इंग्रजी शाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा, इंग्रजी शाळा ज्या चालवतात त्यांना सुद्धा त्यांच्या अभ्यासक्रमाचा एक भाग व्हावा या ठिकाणी, याकरता ही मोठी जय भारत पदयात्रा आणि यातनं संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा मिळण्याकरता या अत्यंत महत्वाच्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. खरं तर नागपूरमध्ये ज्या ठिकाणून रघुजीराजे भोसले आणि आपण त्यांच्या नतमस्तक होऊन सक्करदऱ्याच्या चौकातली यात्रा आपण काढली आणि खऱ्या अर्थानं आपल्याला माहिती आहे, ज्या भूमीवर आपण या ठिकाणी बसलो ही रघुजी राजेची भूमी आहे. ही भूमी गोंड राजापासूनची भूमी आहे. ही भूमी कधी काळामध्ये बंगालपर्यंत होती. या भूमीला बंगालपर्यंत सुरक्षित ठेवण्याचं काम त्या ठिकाणी रघुराजे भोसले यांनी केलं आणि नंतरच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने आपला हा महाराष्ट्र आणि आपले नागपूर जे काही आपल्या सर्वांना प्रेरणा मिळतं, आपल्या सर्वांना प्रेरणादायी नागपूर आणि या ठिकाणचा इतिहास आपल्या सर्वांना पुढे नेण्याकरता अत्यंत महत्वाचा आहे. मी या ठिकाणी एवढंच सांगेल, आजचा दिवस छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवाचा दिवस आहे आणि आपल्याला सर्वांना छत्रपती शिवरायाचा इतिहास माहिती आहे. एक कुशल लष्करी रणनीतिकार, दूरदर्शी, मजबूत योद्धा, प्रजावत्सल राजा, राष्ट्रप्रेम, राष्ट्राभिमान व राष्ट्रभक्ती यांचे सर्वोच्च नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि मग आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये, आपल्या सर्वांच्या रक्तामध्ये छत्रपती शिवरायांची त्या ठिकाणी प्रेरणा आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. मला आज अभिमान आहे की आपलं सरकार, माननीय देवेंद्र फडणवीसजींच्या सरकारने एक उपक्रम केला. जेव्हा एकनाथ शिंदे सरकार होतं तेव्हा आपले जे वाघनखं होते ते वाघनखं, ज्या वाघनखाने अफजल खानाचा कोथळा काढला प्रतापगडाच्या पायथ्याशी, ते वाघनखं भारतामध्ये आणण्याचं काम एकनाथ शिंदे सरकारच्या काळामध्ये आपण संकल्प केला होता. पण आज मला अभिमान आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजी, आपले मुख्यमंत्री, यांनी हे वाघनखं नागपूरमध्ये आणलेले आहे. नागपूरच्या अजाब बंगला संग्रहालयामध्ये हे वाघनखं आहे. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या वाघनखाचं दर्शन घेतलं पाहिजे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रदर्शनी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आजच्या जयंतीच्या दिवशी जर बघायचा असेल तर मध्यावधी संग्रहालयामध्ये आपण गेलो पाहिजे. त्या ठिकाणी आपण या जाज्वल्य इतिहासाची आपण त्या ठिकाणी स्मरण केलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. मी जास्त वेळ न घेता एवढंच सांगेल, आपल्याला सर्वांना प्रेरणा घ्यायची आहे.
आपल्या सर्वांना संकल्पित व्हायचं आहे. आपल्या सर्वांना येणाऱ्या 21व्या शतकातल्या भारताला मजबूत करायचं आहे. मजबूत भारताचा संकल्प करायचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण सर्वांनी अंगीकृत करून राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेमाचं एक तरी कार्य आपल्या जीवनात घडलं पाहिजे. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याण झालं पाहिजे. 18 पगड जाती 12 गोतेदार हा समाज, याला समोर नेण्याकरता आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. आणि याकरता शासनाची आणि प्रशासनाची भूमिका तर आहे, पण जनतेने ज्या पद्धतीने आज उत्साह या ठिकाणी दाखवला, खरं तर मला जेव्हा आयोजन केलं जिल्हाधिकारी यांनी, आपल्या जिल्हा प्रशासनाने, महानगरपालिका आयुक्तांनी, तेव्हा आपल्याला वाटत नव्हतं की संपूर्ण नागपूर या यात्रेमध्ये सहभागी होईल, जय भारत पदयात्रेमध्ये सहभागी होईल. पण नागपूरकरांनी ज्या पद्धतीने आज शिवजयंतीचा कार्यक्रम आणि ही पदयात्रा काढली आहे, मी तुम्हाला सर्वांना नतमस्तक होतो, आपल्या प्रशासनाचं अभिनंदन करतो आणि सर्वांना माझी विनंती आहे, पुन्हा एकदा आपण आपल्या जीवनामध्ये शिवछत्रपती महाराजांचं कार्य आपण सर्वांनी अंगीकृत करून आपल्या जीवनाला समोर न्यावं, या भारत देशाला मजबूत करावं, महाराष्ट्राला मजबूत करूया. कारण विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय मुख्यमंत्र्यांनी केला आहे आणि म्हणून आपण या मजबूत महाराष्ट्र, मजबूत देशाकरता काम करूया. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आपण सर्वांनी अंगीकृत करूया, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. आणि सर्वांनी पुन्हा एकदा दोन्ही हात वर करून, तर दोन्ही हात वर करून छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अजून जोरात, इकडे नाही आले, मागून आवाज येत नाही. सर्वांनी, ओ नीलकमल साई सेंटर इकडले. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना विनंती आहे.